देवाला खूप प्रिय असणारी, मला आवडणारी, तुम्हाला सुद्धा आवडणारी puranpoli आज आपण बनवतोय. पण त्याचा घाट घालायचा म्हटलं की नको गं बाई, असंच होतं ना तुमचं. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत पुरणपोळीची अतिशय सोपी साधी recipe आणली आहे. आता इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर छोट्या छोट्या सुद्धा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. नेहमीची पारंपरिक recipe तर अप्रतिम आहेच, पण ती करतानाच तर प्रॉब्लेम येतो ना. म्हणूनच तर Trupti's Kitchen Kattaचं कामच आहे अवघडातली अवघड recipe कशी सोपी करून सांगायचं हे माझं काम आहे. आणि म्हणूनच आज मी पुरणपोळीची सोपी recipe तुमच्यासोबत शेअर करते. मग तुम्ही नवशिके असू द्यात, नव्याने स्वयंपाक करणारे असू द्यात, मुली बाळी असू द्यात, ज्यांना स्वयंपाकात रस आहे, puranpoli बनवायला थोडीशी अवघड वाटते, अगदी पुरुष मंडळीसुद्धा आरामात करू शकतील बरं का, एवढी मी खात्री तुम्हाला देते. इतकी साधी सोपी सरळ अशी recipe मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. पुरण तिंबवायला आपल्याला खूप कंटाळा येतो, खूप वेळ पुरणपोळीचं पीठ मळत बसावं लागतं, खूप सैलसर करावं लागतं. नाही या खूप साधी सोपी ट्रिक सांगितली की ज्यामुळे ना puranpoli कधीच तुमची फाटणार नाही, पुरण त्या पोळीमधून बाहेर येणार नाही लाटताना आणि छान टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या होतील. बरं, दुसरा प्रॉब्लेम कुठे येतो? डाळ एकतर कच्ची राहते किंवा डाळ खूप जास्त शिजते. एका शिट्टीत आता डाळ कशी शिजवायची हे सुद्धा मी सांगितलंय. बघा किती सोप्या सोप्या करून recipe मी तुम्हाला सांगत असते, पण तुम्ही मात्र व्हिडिओला अजिबात like करत नाही आणि चॅनलला तर अजूनही तुम्ही subscribe केलं नाही, पटकन subscribe करून घ्या. बरं, पुरण वाटत असताना जर ते थंड झालं तर खूप वेळ लागतो, खूप वेळ पुरण असं वाटण्यातच आपला वेळ निघून जातो आणि त्यामुळेच तो राडा आपल्याला अजिबात नको वाटतो. आणि यासाठी सुद्धा अतिशय साधी सोपी ट्रिक सांगितली आहे. बघा, थोडीशी वेगळीच वाटणारी ही ट्रिक तुम्हाला, पण खूप कामाची असणार आहे. हे पुरण ना तुमचं अगदी मिनटा 2 मिनिटाच्या आत वाटून सुद्धा होणार आहे, याची गॅरंटी देते. तुम्हाला जरी puranpoli जमत असली ना तरी काही अशा टिप्स मी तुम्हाला दिल्यात की जेणेकरून तुमचा बराचसा वेळ सुद्धा इथे वाचणार आहे. आजची पुरणपोळीची recipe खूप खास असणार आहे, खास तुमच्यासाठीच मी इथं घेऊन आलेली आहे. खूप साऱ्या अनुभवानंतर, खूप साऱ्या ट्राय केल्यानंतर ही recipe परफेक्ट अशी मला साधता आलेली आहे. म्हणूनच आजचा हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला like जरूर करा आणि कमेंटमध्ये ना यातली कुठली टिप तुम्हाला आवडली हे सुद्धा मला जरूर कळवा. चला पटकन puranpoli तयार करायला घेऊयात, सुरुवात करूयात. इथे मी आधीच हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती. 2 वाटी भरून ही डाळ आहे आणि आता ही डाळ आपल्याला 1 ते 2 तासांसाठी नाही बरं का, की इथे आपल्याला रात्रभर डाळ भिजवून घ्यायची. कमीत कमी 10 ते 12 तासांसाठी डाळ भिजवून घेतली की तुमची डाळ बघा अगदी मऊसूत शिजते आणि टेस्टला तुम्ही जर विचाराल ना तर अजिबात कॉम्प्रोमाइज नाही आहे, परफेक्ट असं पुरण तयार होतं.
आता ही भिजवून घेतलेली डाळ पाण्यासहितच आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायची आणि आता यामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे. तर जवळजवळ 1.5 ग्लास भरून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता डाळीमध्ये आवर्जून 2 चिमूट आपल्याला मीठ घालायचंच आहे आणि यासोबतच तेलसुद्धा घालायचं, म्हणजे मऊसूद डाळ शिजली जाते. यामध्ये साधारण पोह्याचे 2 चमचे मी तेल घातलं आणि यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. डाळीमध्ये शक्यतो हळद नाही घातली तरीसुद्धा चालते, कारण डाळ ऑलरेडी खूप पिवळी धमक असते, गूळसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत, यामुळे एक्स्ट्राची हळद किंवा रंग आपल्याला नकोच. आता कुकर गॅसवरती चढवला, गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे. मध्यम आचेवरती आपल्याला बरोबर कुकरची 1 शिट्टी करून घ्यायची. अगदीच तुम्हाला असं वाटलं की पटकन शिट्टी झाली तर अशा वेळेस तुम्ही 2 शिट्ट्या करून घेऊ शकता. गॅसची फ्लेम बंद करून घेतली आणि आता कुकर थंड होण्यासाठी ठेवला. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. आता पीठ मळणं सुद्धा खूपच सोपं आहे, म्हणजे अजिबातच तुम्हाला वेळ लागणार नाही. आता 2 वाटी भरून मी इथं चणा डाळ घेतली होती ना, तर याच्या अंदाजानुसार 3 वाटी भरून इथे गव्हाचं पीठ घेतलं. ते पण अगदी हलक्या हाताने हलकंसं दाबून घेतलं असतं तर 2.25 किंवा 2.5 वाटी भरून भरलं असतं. रवा आणि मैद्याच्या चाळणीने चांगलं हे पीठ चाळून घ्यायचं. यामध्ये मीठ, तेल काहीच घालायचं नाही, हे लक्षात घ्या. आता हे पीठ मी साईडला ठेवलं. आता इथे मी पाणी घेतलेलं आहे, बरोबर 1.5 ग्लास भरून पाणी घेतलं आणि यामध्येच आपल्याला पीठ मळण्यापुरतीचं जे मीठ लागणार आहे ते मीठ यामध्ये मी घातलेलं आहे. यासोबतच पाव चमचा भरून यामध्ये हळद घातली आणि यामध्ये थोडंसं जास्तच तेल, साधारण एक 3 ते 4 चमचे पोह्याचे तेल एवढं मी घातलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव मिक्स व्हायला हवं आणि आता हे लगेचच आपल्याला गॅसवरती चढवायचं. नेहमीपेक्षा ही थोडीशी वेगळी ट्रिक आहे, पण यामुळे काय होईल माहिती आहे का, ही जर स्टेप तुम्ही एक्स्ट्राची फॉलो केलीत ना तर बघा अजिबात तुम्हाला जास्त वेळ कणिक मळत बसावं लागत नाही, तिंबवून घ्यावं लागत नाही आणि एक्स्ट्राची मेहनत खूप सारी आपली वाचते, वेळसुद्धा वाचतो. बोट बुडवून पाहिलं तर कोमटपेक्षा हलकंसं हे पाणी गरम व्हायला हवं, इतपतच गरम करून घ्यायचं. कोमटपेक्षा थोडंसं गरम असायला हवं. खूप गरम झालं तर मात्र थोडंसं थंड करून घ्या. अगदीच गरम गरम पाणी आपल्याला या पिठामध्ये ओतायचं नाही. आता थोडं थोडं करत आपण पिठामध्ये पाणी ओतून घेणार आहोत आणि जसं आपण नेहमी चपातीसाठी कणिक मळून घेतो की नाही, अगदी त्याच पद्धतीने त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला पाण्यामध्ये हे कणिक ठेवायची गरज पडणार नाही किंवा तुम्हाला अगदी भरपूर तेल लावून मळत बसायची, हे पीठ तिंबवत बसायची गरज पडणार नाही. हलकंसं पाणी गरम करून घेतलं आणि या गरम पाण्यामध्ये तेलासोबत जेव्हा तुम्ही कणिक मळून घेता लगेचच ग्लुटन निर्माण होतं. आणि तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगते, हे कणिक तुम्ही मळून घेतलं की लगेचच तुम्ही पुरणपोळ्या जरी करायला घेतल्या, तुमच्याकडे अजिबात वेळ नाही आहे मुरत ठेवण्यासाठी कणिक, तर तुम्ही लगेचसुद्धा puranpoli बनवायला घेऊ शकता.
छान व्यवस्थित भिजली जाते, व्यवस्थित असं ग्लुटनसुद्धा निर्माण होतं आणि पोळ्यासुद्धा सुरेख होतात. ज्यावेळेस तुम्ही कणिक मळून घ्याल ना त्यावेळेसच तुमच्या लक्षात येईल, नेहमीची कणिक मळत असताना जे तुम्हाला टेक्स्चर जाणवतं ना, आत्ता मात्र थोडंसं वेगळंच जाणवेल. तर बघा मऊसूत असा गोळा मळून झालेला आहे, रंगसुद्धा एकसारखा आला आहे, कारण आपण पाण्यामध्येच हळदसुद्धा मिसळून घेतली होती. आता वेळ असेल तर 5-10 मिनिटांसाठी, अर्धा तासांसाठी तुम्ही ठेवू शकता कणिक भिजत. आता इकडे कुकरमधली वाफसुद्धा जिरलेली आहे. एकदा डाळ आपण चेक करून पाहू. तर तुम्ही इथे बघू शकाल की अतिशय मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे, कुठे डाळीचा कण वगैरे राहिलेला नाही. एकच शिट्टी मी करून घेतली, थोडीशी लेट होते माझ्या कुकरची शिट्टी, त्यामुळे एकच घेतली. पण जर तुमची पटकन शिट्टी झाली तर तुम्ही 2 शिट्ट्यासुद्धा करून घेऊ शकता, पण दुसऱ्या शिट्टीपेक्षा तिसरी शिट्टी करायची गरजच लागत नाही. आता यामधलं जे येळवणी आहे, पाणी आहे, ते संपूर्णपणे निथळून घ्यायचं. यासाठी पुरणाची चाळण ठेवली. साधारण 2 ते 3 मिनिटांसाठी मी हे असंच ठेवणार आहे की जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं पाणी येळवणी आहे ते संपूर्णपणे खाली भांड्यामध्ये येईल. साधारण 5-1 मिनिटानंतर पुरण वाटून घेऊयात. तर पुरण वाटताना काय करायचं, आधी चटका न देता डायरेक्ट ही डाळ ज्या भांड्यामध्ये तुम्ही पुरणाला चटका देणार आहात तर तेच भांडं घ्यायचं. इथे मी कढई घेतली. आता डाळ आपल्याला आधीच मॅश करून घ्यायची. बघा हे इतकं सोपं पडतं ना, अतिशय पटकन, म्हणजे 2 मिनिटाच्या आत तुमचं पुरण वाटणसुद्धा होतं. ही डाळ आधी वाटून घ्यायची आणि मग बाकीचं साहित्य आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर ही ट्रिक मी आधीच तुमच्यासोबत शेअर केली होती, यावेळेस पुन्हा शेअर करते आहे, कारण नेहमी मी याच पद्धतीने करत आहे. खरंच खूप सोपं पडतं, तुम्हाला सुद्धा ही ट्रिक नक्कीच कामी येईल. आता संपूर्ण डाळ किंवा हे जे पुरण आहे ते कढईमध्ये मी गाळून घेतलेलं आहे आणि आता जेवढी आपण डाळ घेतली होती तेवढाच गूळ यामध्ये चिरून घालायचा आणि गोडीसाठी आवर्जून 2 चमचे साखर घालायची, म्हणजे puranpoli खायला जरा छान लागते. बऱ्याचदा काही गूळ असे असतात की त्याच्यामध्ये गोडीच नसते आणि मग जर puranpoli ला गोडी आली नाही तर मग puranpoli खायला सुद्धा तितकी कमालीची लागत नाही, म्हणून 2 चमचे साखर आवर्जून घालायची. आता आधी मी थोडंसं मिक्स करून घेतलं डाळीमध्ये गूळ आणि साखर आणि मग लगेचच कढई आपल्याला गॅसवरती चढवायची. सुरुवातीला थोडंसं जड जातं, पण नंतर मात्र एकदा गूळ विरघळला ना की मग छान असं पातळ मिश्रण तयार होतं. पण इथे घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. इथून पुढे फक्त 5 मिनिटांमध्ये तुमचं मस्त असं पुरण तयार होतं. तर बघा आणखीन एक 5 मिनिटं सतत ढवळत मी हे पुरण चांगलं चटका देऊन घेतलंय. खूप जास्त पातळ नाहीये किंवा घट्टसुद्धा नाहीये. आपला जो कलता आहे किंवा जो काही तुम्ही पळी चमचा घेतलेला असेल तो असा उभा करून ठेवला, तो तसाच उभा राहिला, अजिबात पडला नाही की समजून घ्यायचं आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. आता यानंतर थोडीशी सुंठ पावडर घालायची, एक छोटा चमचा वेलची जायफळची पावडर घालायची आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपलं पुरण छान असं तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे, तरीसुद्धा साधारण 1 मिनिटभरासाठी मी ढवळून घेणार आहे, कारण आपल्याला हे पुरण संपूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पुरण मी काय केलं, एका ताटामध्ये काढून थंड करण्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे एक 10 ते 15 मिनिट झाले असतील, हे पीठ भिजत आहे. इथे तुम्ही बघू शकता मऊसूत, सुरुवातीपेक्षा थोडंसं मऊसूतच मला हे पीठ जाणवतंय, कणिक जाणवतंय. आता हाताला चिकटू नये म्हणून थोडंसं हाताला तेल लावून घेतलं की जेणेकरून फक्त हा गोळा मला व्यवस्थित असा बाइंड करता येईल. बघा खूप वेळ मी काही मळत बसणार नाही, तिंबवत बसणार नाही, तरीसुद्धा यामध्ये किती लवचिकता आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय व्यवस्थित असं पीठ खेचलं जात आहे. याचाच अर्थ आपलं पिठामध्ये व्यवस्थित असं ग्लुटन जे आहे ते निर्माण झालं आहे. आता काय, हा फक्त गोळा मी एकजीव करून घेणार आहे, मळत बसायची तर अजिबात गरज नाही आहे. खूप पटकन माझं काम इथे झालेलं आहे. आता हवं असेल तर सगळे उंडे तुम्ही एकाच वेळेस तयार करून ठेवा, म्हणजे कसं सारखा सारखा हातसुद्धा खराब होणार नाही. साधारण नेहमी आपण चपाती करतो ना त्यापेक्षा थोडासा छोटाच उंडा घ्यायचा आहे, बाकीचं पीठ असंच ओपन ठेवायचं नाही, ते झाकून ठेवायचं आहे. इथे भांड्याला बघा छान वाफ बसली आहे, म्हणजेच आपलं पीठ व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. ताटावरती संपूर्णपणे पसरून हे पुरण मी फॅनच्या हवेखाली थोडा वेळ ठेवलं होतं, लगेचच हे थंडसुद्धा झालेलं आहे. आणि आता हाताला थोडीशी पिठी लावून घ्यायची, म्हणजे पुरण खूप हाताला चिकटत नाही. आणि असा मोठा गोळा इथे मी तयार करून घेतला आहे. असे आधीच पुरणाचे किंवा कणकेचे गोळे करून तुम्ही ठेवू शकता, म्हणजे मग एकट्याने जर करायचं म्हटलं तर पटापट काम होऊन जातं. आता इथे एक उंडा घेतलेला आहे, त्या उंड्याला हातावरती थोडंसं मी चोळून घेतलेलं आहे. पिठीमध्ये गोळवायचं आणि छान याची वाटी तयार करून घ्यायची. तर बघा दोन अंगठ्याच्या साह्याने मध्ये नेहमीप्रमाणेच छान वाटी तयार करून घेतली. भरपूर यामध्ये ना पुरण भरून घ्यायचं आहे आणि यानंतर अलगद हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं पुरण चिकटतं ना, म्हणून मग काय करायचं, थोडीशी पिठी यावरती लावून घ्यायची, म्हणजे पुरण फार चिकटत नाही आणि गोळा आपल्याला व्यवस्थित बंद करता येतो. तशा पद्धतीने बंद करून झाला की हातावरती थोडासा चपटा करून घ्यायचा, म्हणजे मग पुरण जे आहे ते कडेपर्यंत पसरतं. आता पिठी मी वर खाली लावून घेतली आहे. सुरुवातीला जशी आपण भाकरी थापून घेतो तशीच अलगद दोन्ही साईडने थोडासा हा उंडा जो आहे तो थापून घ्यायचा, म्हणजे पुरण छान असं कडेपर्यंत पसरतं. ही ट्रिकसुद्धा तुम्ही नक्की फॉलो करून बघा बरं का. अजिबात बऱ्याचदा असं होतं ना की कडेला तशीच puranpoli राहते, चपातीच राहते आणि मध्येच फक्त पुरण येतं. तर आधीच हाताने थोडंसं थापून घेतलं ना की कडेपर्यंत पुरण पसरलं जातं. आता उलटपलट करत अगदी हलक्या हाताने सरकवत ही puranpoli आपल्याला लाटून घ्यायची आहे. बऱ्याचदा मध्यभागी न लाटताना साईडच्या कडा ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या, म्हणजे मग पुरण तर व्यवस्थित सरकलं जातंच, पण ही puranpoli व्यवस्थित सुद्धा होते, सगळ्या साईडने एकसारखी लाटली जाते. बघा किती पातळ मी लाटून घेतली आहे आणि तुम्हाला पुरणसुद्धा अगदी कडेपर्यंत पसरलेलं दिसत असेल. छान पोळपाट भरून मी ही लाटून घेतलेली आहे. असं म्हणतात की puranpoli ही कणकेवरती डिपेंड असते, म्हणजे तुमची कणिक कशी मळून झालेलं आहे, कसं तुम्ही पीठ भिजवलं यावरती puranpoli अवलंबून असते. कणिक जर तुम्हाला चांगली जमून आली की मग puranpoli चांगलीच जमून येते. तर आता आपली कुठेही puranpoli फाटली नाही लाटताना, कुठेही पुरण बाहेर आलं नाही. तुम्ही बघितलेत केवढे छोटे मोठे उंडे मी करून घेतले होते पुरणाचे आणि कणकेचे सुद्धा.
तर सुरुवातीची पोळी आहे ना, मग मग म्हणून तव्याला मी तेल लावून घेतलं आणि असे पोळीवरती हलकेसे बबल्स आले की थोडीशी अशी puranpoli सरकवून पाहायची. सुरुवातीला अजिबात याला ना उन्हातले वगैरे लावायचं नाही, नाजूक असते ना puranpoli, कुठेतरी मध्येच उन्हातल्या लागून फाटू शकते, म्हणून मग आपण हातानेच ही पलटी करून घ्यायची. आणि आता तुम्ही स्वतःच बघा किती टम्म फुगली आहे, कुठेही puranpoli फाटली नाही, तुटली नाही. भरपूर पुरण भरून सुद्धा ही छान अशी गुबगुबीत दिसते. तूप लावायचं आहे, तेल लावायचं आहे, आपल्या आवडीप्रमाणे याला लावून तुम्ही घेऊ शकता. पहिल्यांदा जरी तुम्ही puranpoli करणार असाल ना तरीसुद्धा दिलेल्या टिप्स सगळ्या फॉलो करून तुमचीसुद्धा puranpoli अशी होऊ शकते. आता बऱ्याचदा काय होतं की puranpoli जेव्हा फुगते आपली तेव्हा त्याच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा उंचवल्या जातात, म्हणून थोड्याशा कडा कच्चा राहू शकतात, म्हणून हलक्या हाताने दाब देत कडासुद्धा आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्यात. तर इथे puranpoli एक आपली भाजून झालेली आहे आणि अशाच पद्धतीने दुसरी पुरणपोळीसुद्धा मी तव्यावरती घातली आणि दुसरी पुरणपोळीसुद्धा मस्त टम्म फुगलेली आहे. सगळ्याच पुरणपोळ्या अशाच टम्म फुगतात याची गॅरंटी मी तुम्हाला देते आणि व्यवस्थित होतात. भरपूर तुम्ही पुरण यामध्ये भरलत ना तरीसुद्धा अजिबात फाटत नाहीत, कारण आपण यामधलं म्हणजे जे कणकेमधलं जे ग्लुटन आहे ते अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपण हे तयार केलेलं आहे. यासाठी जी ट्रिक मी तुम्हाला सांगितली ती जशीच्या तशी फॉलो करा. अजिबात तुम्हाला तिंबवत बसावं लागणार नाही, हात दुखेपर्यंत मळत बसावं लागणार नाही, याची गॅरंटी आहे. तर संपूर्ण पुरणपोळ्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. दिलेल्या साहित्यांमध्ये जर गुबगुबीत तुम्ही छान पुरण भरून पुरणपोळ्या केल्या तर 10 ते 11 पुरणपोळ्या तयार होतात. आणि तुम्ही बघितलंच की अगदी puranpoli जी आहे पोळपाट भरून तवा भरून मी मोठी होईल इतकी मोठी केलेली आहे, अजिबात छोट्या छोट्यासुद्धा मी लाटलेल्या नाही आहेत. आपण पुरणपोळीमध्ये भरपूर पुरण घातलं होतं, अगदी कडेपर्यंत हे पुरण पसरलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि पुरणपोळीचा हा वरचा लेअरसुद्धा किती पातळ झाला आहे हे तुम्ही नक्कीच बघू शकता. तर आशा करते आजची ही पुरणपोळीची recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये ही recipe नक्की शेअर करा आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर पटकन subscribe करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.